आणि त्या लोकांना शिवाजी महाराजांबद्दल काही लेणं देणं नाहीये. मी तुम्हाला 100% लिहून देतो, पुढच्या 4 वर्षानंतर माझी परत बाईट घ्या, माझा नंबर घेऊन जा, परत बाईट घ्या 4 वर्षानंतर परत जेव्हा तुम्ही बाईट घ्याल ना तेव्हा पण ह्याचा आराखडा सुद्धा बनलेला नसेल.
महाराज द्वितीय आणि प्रथम त्यांना फक्त अडाणीच वाटतोय. त्यांना मेलडी रोड लक्षात आला सुशोभीकरणाचा, त्यांना शिवाजी महाराज लक्षात नाही आले.
क्यों नहीं? वजह क्या क्या, what is the reason?
लोकसभेमध्ये उत्तर दिलेलं आहे ते जुन्या आराखड्याच्या संदर्भात दिलेलं आहे. नवीन आराखडा जो तयार झालेला आहे त्या नवीन आराखड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा हा छत्रपती शिवाजी महाराज स्टेशनवर तयार करण्यात येणार आहे आणि त्या आराखड्याची अंतिम मंजुरी आता होती आहे आणि म्हणून जे उत्तर आलेलं आहे ते जुन्या आराखड्यावर आलेलं आहे. नवीन आराखडा मंजूर झाल्यानंतर स्टेशनवर छत्रपती शिवाजी महाराजांचा अतिशय भव्य असा पुतळा असेल.
नमस्कार, कुलाबा न्यूज 24 मध्ये आपलं स्वागत आहे. मी सिद्धेश अनिल भंडारे आता आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस बाहेर. खरं तर मुंबईसह महाराष्ट्रामध्ये शिवजयंतीचा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय, एक प्रकारचा माहोल आपल्याला पाहायला मिळतोय. पण तुम्हाला एक गोष्ट खरं तर आठवण करून द्यायची होती, ती म्हणजे 9 डिसेंबर 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक घोषणा केली होती, ती म्हणजे CSMT परिसरामध्ये शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारला जाणार. पण अजूनही त्याच्यावर कोणतंही ठोस पाऊल उचललं गेलेलं नाहीये, त्या संदर्भात कोणताही आराखडा या ठिकाणी मंजूर केलेला नाहीये. खरं तर आपल्यासोबत बरीच लोकं आहेत, आपण त्यांच्याकडनं त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात की नेमकं त्यांचं म्हणणं काय, एक मुंबईकर म्हणून त्यांचं नेमकी काय भावना आहे, काय अपेक्षा आहेत, आपण ते त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
मुंबईकर म्हणून मी एवढंच सांगू शकतो की ह्यांची मानसिकता नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांनी अख्ख्या आशिया खंडावरतीच म्हणावं राज्य केलं. त्यांच्या नावावरती ह्या फक्त पोळ्या भाजतात. त्यांच्या नावावरती जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा त्यांचं नाव त्यांना आठवतं आणि जयंतीच्या दिवशी नाव आठवतं, कारण त्यांना माहीत असतं 2 महिन्यांनी जयंती येणार, म्हणून त्यांनी डिसेंबरमध्ये ते बोलले असेल. त्याच्या पुढे त्यांनी काही केलंही नसेल. वास्तविक करता एक तिकडे समुद्रामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा बांधणार होते, बरेच वर्ष झाले, आज 10 वर्ष 12 वर्ष त्यांना कोणी इकडे राज्य केलं बीजेपीने. बीजेपीची मानसिकता कधीही होणार नाही, त्यांना फक्त राजकारणच करायचं आहे आणि त्या लोकांना शिवाजी महाराजांबद्दल काही लेणं देणं नाहीये.
छत्रपती का आशीर्वाद और मोदी का साथ हे फक्त निवडणुकीसाठी त्यांचा प्रचाराचं वाक्य आहे ते. बाकी शिवाजी महाराजांना आठवण करायची, त्यांच्या उपक्रम राबवायचे किंवा त्यांच्या विचारांवरती चालायचं, हे फक्त दोनच पक्षांनी अंगावर घेतलेलं आहे, ते म्हणजे शिवसेना आणि दुसरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आणि बाकी कुठलेही मराठी माणसं वगैरे आहेत ते लोक, त्यांना मेलडी रोड लक्षात आला सुशोभीकरणाचा, त्यांना शिवाजी महाराज लक्षात नाही आले. आता शिवजयंतीला आता परत काही ना काहीतरी बोलतील आणि काहीतरी आराखडा वगैरे दाखवायला करतील, पण पुढच्या निवडणुकीपर्यंत शिवाजी महाराजांचा पुतळा इथे का उभा राहणार नाही. आपल्याला जसं आता ट्रम्प बघतोय आपण तसं व्हिक्टोरिया बघायची आहे.
समुद्रातला पुतळा म्हणा, CSTतला पुतळा म्हणा, हे बसता बसता पुढचं इलेक्शन येणार.
अजून 4 वर्षानंतर ह्यांना परत आठवण येणार त्या गोष्टीची आणि तेव्हा परत संसदेमध्ये. विशेष म्हणजे ज्या कुलाबा विभागाचा आमदार हा राहुल नार्वेकर आहे. हा राहुल नार्वेकर हे तिकडचे संसदमधले अध्यक्ष आहेत. जर अध्यक्षांच्या इकडे हे हाल आहेत तर पुढचं तुम्हाला मला काय सांगायला पाहिजे?
मला मुंबईकर म्हणून 100% वाटतंय की ते करून देतील आपल्याला, कारण तो प्रश्न कोणत्याही पक्षांतर्गत नाही आहे, तर एक स्वतंत्र व्यक्तिमत्वानुसार वरचे जे आपले नेते मंडळी आहेत ते करून देतील.
आता 2 महिने झाले.
शक्यता 90% 100% काम होऊन जाईल.
किती महिन्यात काम होईल तुम्हाला वाटतं?
त्याला वेळ लागतो, कारण हा जो प्रश्न आहे तो रेल्वेच्या अखत्यारीत आहे. रेल्वेवाले जरा थोडंसं जरा काही ठिकाणी अतिशहानपणा करतात, पण त्यांना समजेल मुंबईत काय चालतं.
पुतला बनाओ, बनाने के लिए कोई इनकार नहीं है. जो पब्लिक का जो अच्छा काम है वो अच्छा काम करके दे.
जसं की?
जो पब्लिक को जो रेलवे में जो मांगता आया तो या गया, आया गया पब्लिक को जो मांगता वो करके दो बस.
हो सकता है देवेंद्र फडणवीस जी, हो सकता है कुछ ढील डाल रहे हो, लेट कर रहे हो, इंटरेस्ट ना ले रहे हो. अभी मैं किसको बोलूँ? हो सकता है कोई सरकार इंटरेस्ट नहीं ले रही हो, कोई भरोसा नहीं भाई. अगर वो इंटरेस्ट ले तो क्या नहीं हो सकता भाई? वो जब यहाँ के सीएम है तो वो चाहे तो कर सकते हैं ना, तो उनको कौन रोकेगा? क्यों नहीं? वजह क्या क्या, what is the reason? बनना चाहिए ना.
मी तुम्हाला 100% लिहून देतो, पुढच्या 4 वर्षानंतर माझी परत बाईट घ्या, माझा नंबर घेऊन जा, परत बाईट घ्या. 4 वर्षानंतर परत जेव्हा तुम्ही बाईट घ्याल ना तेव्हा पण ह्याचा आराखडा सुद्धा बनलेला नसेल. 100% लिहून घ्या.
बहुतेक आता ना भाजपवाले वाट बघतायत की इकडचं आता कॉन्ट्रॅक्ट आणि टेंडर हे अदानीला देतील आणि अदानीला दिल्यानंतरच बहुतेक आम्हाला महाराज दिसतील. म्हणजे आता गुजरात प्रेम म्हणा किंवा कसलं प्रेम म्हणा, एवढं वाढलंय ना त्यांना की त्यांना महाराज द्वितीय आणि प्रथम त्यांना फक्त अदानीच वाटतोय.